काय झालं? काय झालंय? हा, काय झालंय? बाहेर जायचंय फिरायला? तू काय हो? वा, शबाश. गोळ्या खाल्ल्या का? हा, अयो, खाल्ल्या. आणि मग ब्राउनीला का मारत होता? शहाणपणा करते थापाड्या. गप्पा तर लय मारायला लागते तुला. हा, शंभूला पण मागं टापल्या मारत होता. कशामुळं? कशामुळे मारतात टापल्या? अरे Babdya, ए हिरो, हा तू साऱ्यांना हे करतो, दादागिरी करतो, मला करतो. हो काय हो, मला पण दादागिरी करतो. हा, मम्मीला पण करतो दादागिरी. बरे, अजून कुणा कोणा?
मला नाही करत.
शंभूला, ब्राउनीला का करतो असं?
मला नाही करत.
का करतो असं तू? थांब थांब, का करतो? का करतो असं दादागिरी? बरं चल बाहेर जाऊ. चल बस, चल बस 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 बस. यू नक लागले Babdya. ए नक काढून घेऊ. चल लय चाप्टर ये. बघ बसलं लगेच उडी मारून. कुठं जायचं आता? आता त्या फक्त बारक्याने बघावं, मग माझ्या बघ कसं पळत येते. शंभो आला का? बघ शंभूचं नाव घेतलं की ह्याला राग येतोय लगेच. ह्याला वाटतं मला अगोदर चक्कर पाहिजे. Babdya परत थांब, थोड्या वेळात जाऊ आपण. थांब, नेतो मी तुला आज खाली जाऊ आपण. थांब थोड्या वेळात, उतर खाली 2 मिनिटं जाऊ आपण. जाऊ आपण ना, जाऊ बबी, जाऊ जाऊ ना बाळा, जाऊ जाऊ. एक तर ते बसलं रुसून तिकडे तोंड करून. काय करायचंय असं? काय अवघड परिस्थिती सारी माहितीये का? बर चल चल बाबा, घेऊन जातो. त्याला माहिती आहे घेऊन जातो म्हणलं की. हो का आलं, हे आलं, हे आलं बघ. हा हो हो हो, घेऊन जातो ना. चला चल रे बाळा, चल चल उठ, चल मारुडी चल. आता नुसतं मारू उडी, ते रागावलं आता. थांब 2 मिनिटं, दोघाला मी घेऊन जाणार आहे. 2 मिनिटं थांब. कुठे? चल.
त्याला नको का? शंभर नको का? शंभर नको का घेऊन जायचं? अरे तुला पण घेऊन जायचं ना, तू तर हुशार आहे पोरगं माझं. रे किती बारीक आहे, किती बारीक आहे, त्याला मारीत जाऊ नको, खेळत आहे त्याच्यासोबत जरा. Babdya किती बरोबर आहे, किती बरोबर आहे, किती चेहरा गरीब आहे, गरीब चेहऱ्याचा पोर आहे का नाही बघ बरं. बघ आता त्याला राग आला, गेलं. अजून शंभर आला. चल ये, चल चल पटकन. हो काय हो नाही तू म्हणतंय.
दूध बघा आटलं पण.
तू दादाची
बांधतोय बघ.
शंभू काय झालं, काय झालं? चल चल इथे चल, इथे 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 थांब, बस.
त्याला बाहेर जायचं वाटतं.
चल Babdya उठ, चल उठ.
त्याला आधी घेतलं तर खुश असतोय.
चल चल उठ. बघ बरं, चल
चिडतो.
चल की उठ, चल. तो रुसलं गेलं तिकडं. चल.
त्याला पहिले घेतलं तर त्याला हे.
अरे चल बाबा, चल पटकन Babdya. काय नाही पोरगं चल तुझं ते, चल. हा काय हा हा किती राग येते बघ त्याला. चल बस बस बस. अरे बस की Babdya. काय बाबा अवघड आहे बाय पोराचं. तू ब्राउनीज एक नाही दोन नाही, हे हुशार असते ती पोरगी. आता काय कोणाचं घेणं देणं. म्याव.
ब्राउनीकडे बघ, बघ ब्राउनी. चल ब्राउनी, चल.
पळाली.
तिला काही घेणं देणं नाही. फिरायचं नाही, काय नाही, काय.